आज महाराष्ट्रातील काही भागात दमदार पाऊस हजेरी लावू शकते, काही भागात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये सकाळपासूनच आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये, अनेक तालुक्यांमध्ये सकाळपासून ढगाळ वातावरण दिसत आहे आणि आज काही भागात जोरदार पाऊस हजेरी लावू शकते. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन उत्तर प्रदेशच्या भागावर बनलेला आहे. इकडे मध्य प्रदेशचा उत्तर भागावर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेला आहे. तसंच उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश होते कमी दाबाचा पट्टा इकडे मध्य महाराष्ट्र आणि कर्नाटकापर्यंत येत आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे केरळचा दक्षिण भागावर बनलेला आहे. तसंच एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे अरब अरब सागरचा दक्षिण भागामध्ये बनलेला आहे. या व्यतिरिक्त महाराष्ट्रामध्ये आज दमदार पाऊस काही भागात हजेरी लावू शकते. आज दिवसभरासाठी हवामान केंद्राकडून इशारे देण्यात आलेले आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. नांदेड, लातूर, बीड, नगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि धाराशिवला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. विजेच्या कडकडाटासोबत या भागात पाऊस होण्याची शक्यता आहे. तसंच इकडे रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरलाही येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता आहे. तसंच इकडे रायगड, ठाणे, मुंबई, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी आणि जळगावला तुरळक ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाजा या भागामध्ये वर्तवण्यात आलेला आहे पुढील चोवीस तासासाठी. मित्रांनो, पुढील चोवीस तासामध्ये मध्य महाराष्ट्रातील दक्षिण भाग, पुण्याचा आसपासचा काही भागपासून तर कोल्हापूरचा भागापर्यंत अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे. तसंच इकडे मराठवाड्यापर्यंत जसे हे ढग या भागामध्ये निर्माण होतील तर मराठवाड्याच्या भागाकडेही येतील, तर मराठवाड्यामध्येही काही इंटेन्सिटीसोबत आपल्याला पाऊस पाहायला भेटणार आहे. यामध्ये बीडचा भाग असू शकते, धाराशिवचा भाग असू शकते, परभणी, हिंगोली, नांदेडचा भाग असू शकते, सोलापूर आणि साताऱ्याचा भाग असू शकते. या भागात काही ठिकाणी मुसळधार पाऊस पाहायला भेटणार आहे मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या भागात. मित्रांनो, आज दिवसभरासाठी संपूर्ण महाराष्ट्राचा हवामान अंदाज जर मी तुम्हाला सविस्तरपणे सांगितला तर इकडे दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये आज मुसळधार पाऊस काही भागांमध्ये पाहायला भेटू शकते. यामध्ये कोल्हापूरातील काही भाग असू शकते, तसंच रत्नागिरी आणि पुण्याचा भागात दक्षिण भागात खास करून मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे सातारा आणि सोलापूरतील काही भाग, सोलापूरमध्ये इकडे अलकुचचा भाग असू शकते, तसंच पंढरपूरचा भाग असू शकते, मुसावाटचा विटाचा भाग असू शकते, तासगावचा भाग असू शकते, या भागात अक्कलकोटचा भाग असू शकते. या भागात मुसळधार पाऊस काही भागात पाहायला भेटू शकते. आणि इकडे धाराशिवचा जर आपण भाग बघितला तर धाराशिवच्या भागामध्ये तुळजापूरचा भाग आहे आणि बार्शीचा हा जो काही भाग आहे या भागात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे आज. बीडचा भाग बघितला तर परली आणि कलम आणि अंबजगाय या भागात काही ठिकाणी, मुखेडचा भागात, नांदेडचा हा जो काही भाग आहे या भागात मुसळधार पाऊस पडणार आहे. आणि जर परभणी आणि जालन्याचा भाग बघितला तर जालन्यातील दक्षिण भाग पतूर आणि गोवारी आणि इकडे गंगाखेड, परभणीचा हा जो काही भाग आहे ह्या भागात काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आपल्याला दिसत आहे. दक्षिण पश्चिम महाराष्ट्र आणि इकडे इंटेन्सिटी वाईज जर आपण बघितलं तर या भागामध्ये इंटेन्सिटी सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूरच्या भागात इंटेन्सिटी जास्त असणार आहे आणि हळूहळू हे ढग इकडे मराठवाड्याच्या भागाकडे येताना दिसणार आहेत. तर इंटेन्सिटी वाईज या भागातही मराठवाड्यामध्ये आपल्याला पाऊस अधिक प्रमाणात आणि जोरदार पाऊस काही भागांमध्ये पाहायला भेटू शकते. दक्षिण भागामध्ये इंटेन्सिटी जालन्याचा जास्त असणार आहे, उत्तर भागामध्ये इंटेन्सिटी वाईज कमी पाऊस पडणार आहे. बाकी राज्यामध्ये जर आपण बघितलं तर बाकी भागामध्ये आधी आपण विदर्भापासून बघूया. तर विदर्भामध्ये काय असणार आहे, चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये जसं की हे ढग आपल्याला इथे येताना दिसणार आहेत. तर यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली आणि हिंगोलीचा आसपासचा हा जो काही परिसर आहे या भागामध्ये हे काही ठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला भेटणार आहे. हा पाऊस सर्वत्र नाही पडणार आहे, पण तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता या भागामध्ये दिसणार आहे. तसंच आपण जर उत्तर मध्य उत्तर विदर्भाचा भाग बघितला, यामध्ये नागपूर, अकोला, बुलढाणा आणि वा अमरावतीचा भाग असतो. तर या भागामध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी म्हणजे काही ठिकाणी पावसाचे ढग पाहायला भेटणार आहेत. काल रात्रीसुद्धा नागपूर, वर्धा आणि अमरावतीचा भागात पाऊस झालेला आहे आणि रात्री उशिरा इकडे यवतमाळ आणि चंद्रपूरतील काही गावांमध्ये पाऊस झालेला आहे. आजसुद्धा अशी परिस्थिती या भागामध्ये तयार होणार आहे. विखुरल्या स्वरूपात तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. अशी शक्यता इकडे जर आपण उत्तर मध्य महाराष्ट्राचा भाग बघितला तर उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, तर नंदुरबारमध्ये तालोबा आणि इकडे नाशिकतील मालेगाव, मनमाड आणि छत्रपती संभाजीनगर आणि नगरचा हा जो काही भाग आहे या भागातील नगरचा उत्तर भागात खास करून आणि जळगाव, चापोडा आणि इकडे शिरूर याच्या आसपासच्या भागामध्ये काही ठिकाणी आपल्याला स्थानिक वातावरण तयार होऊन विजेच्या कडकडाटासोबत एक दोन ठिकाणी पाऊस पाहायला भेटणार आहे. सर्वत्र नाही पडणार आहे, पण पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसंच आपण जर नगरचा भाग बघितला आणि ठाण्याचा आसपासचा भाग बघितला तर नगर, पुण्याचा घा पुण्याचा चाकणचा भाग, लोणावळ्याचा भाग, जाणूरचा भाग या भागातही काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. इंटेन्सिटी वाईज दक्षिण भागामध्ये जास्त असणार आहे आणि उत्तर भागामध्ये आपल्याला पाऊस अधिक प्रमाणात पाहायला भेटणार आहे. जालना आणि इकडे आसपासच्या भागातही इंटेन्सिटी वाईज कमी इंटेन्सिटी असणार आहे दक्षिण भागापेक्षा, पण पाऊस होण्याची शक्यता जालन्याच्या भागात आणि पुणे नगर आणि छत्रपती संभाजीनगरचा दक्षिण भागामध्ये अधिक दिसत आहे. यामध्ये राहुरीचा भाग असू शकते आणि त्याचा आसपास शिरूरचा भाग असू शकते. या भागात आपल्याला पाऊस पाहायला पुढील चोवीस तासामध्ये भेटणार आहे. बाकी जर आपण कोकण किनारपट्टीचा भाग बघितला तर कोकण किनारपट्टीमध्ये एक दोन ठिकाणी पावसाचे सरी आपल्याला पाहायला भेटू शकतात आणि घाटमाथ्याचा भाग बघितला तर घाटमाथ्याच्या भागामध्ये मुसळधार पाऊस पाहायला भेटू शकते. इकडे ठाण्याच्या भागापर्यंत, घाटमाथ्याच्या भागापर्यंत मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे घाटमाथ्याच्या भागामध्ये सिंधुदुर्गपासून आणि कोकण किनारपट्टीमध्ये मुंबईच्या भागात तुरळक ठिकाणी आयसोलेटेड प्लेसेसवर पाऊस होण्याची शक्यता आहे. बाकी रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. खूप मोठा पावसाची शक्यता कोकण किनारपट्टीमध्ये सध्या तरी दिसत नाही आहे. तर दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये मोठा पाऊस आज पाहायला भेटू शकते. काही भागात जोरदार पाऊस पाहायला भेटू शकते.
तर नक्कीच तुमच्या भागामध्ये जर आज दिवसभरात पाऊस होतो आहे तर नक्कीच या व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट करून मला कळवू शकता. तर या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.